हाय, आम्ही SHRI SARASWATI BHUWAN PRASHALA BIDKIN येथील विद्यार्थी आहोत. थीम स्वदेशीय. टीमचे नाव रिसायकल रेंजर. माझे नाव अनिकेत योगेश नरवडे आहे.
माझे नाव प्रमोद सोमनाथ मंडलिक आहे.
माझे नाव अनुराग उद्धव खाटीक आहे.
तर आमचा प्रॉब्लेम असा आहे की आपण रात्री बाहेर जातो तेव्हा जर का पाऊस चालू असला तर आपण छत्री घेऊन जातो. त्या छत्री घेऊन जाताना बाहेर अंधार असतो, म्हणून आपल्याला काही दिसत नाही व आपल्याला दगडाची ठेच पण लागू शकते.
म्हणून आम्ही छत्रीला लाईट लावला व त्याचे फायदे आपल्याला अंधारामध्ये दिसेल, समोर काही प्राणी असेल, दगड असेल तेही दिसेल.
त्यामुळे आपल्याला खाली पाणी तुंबलेलं दिसेल आणि चिखल बी दिसेल.
आम्ही छत्रीला आधी एक बॅटरी लावली, त्याच्यानंतर खाली लाईट लावला आणि त्याचं कनेक्शन करून स्विच लावलं. धन्यवाद.